Shri Swami Samarth Maharashtrian dish या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत. आज आपण मूग डाळीचा हलवा बनवणार आहे. मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी डाळ घेतली आहे दोनशे ग्रॅम, साखर दोनशे ग्रॅम, तूप शंभर ग्रॅम, अर्धा लिटर दूध, विलायची, बदाम, काजू, केशर टाकून दूध घेतलं आहे. मूग डाळ भाजून घ्यायचे. हलवत राहायचं मूग डाळ. मध्यम गॅसवर डाळ भाजून घ्यायची. डाळ भाजून झाली आहे. गॅस बंद करायचा, काढून घ्यायची. पंधरा मिनटं लागले. डाळ हलवत राहायचं, नाही तर खाली लागू शकते. गार झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्यायचे. पण बारीक करायचे नाही, रवा जसा बारीक असतो तशी बारीक करून घ्यायची. डाळ गार झाली आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची. कढईमध्ये अर्ध तूप टाकून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक केलेली मुगाची डाळ तुपामध्ये टाकून घ्यायची. हलवून घ्यायचं. तुपामध्ये बारीक केलेली मुगाची डाळ चांगली परतून घ्यायची. रवा जेवढा बारीक असतो तेवढं बारीक डाळ करून घेतली आहे मिक्सरमध्ये. डाळ हलवत राहायचं, नाहीतर लगेच खाली करपते. हा हलवा एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवून दाखवला आहे. भाजून झाला आहे. बारीक केलेली डाळ चांगली तुपामध्ये परतून झाली आहे. साईडला करून घ्यायची. उरलेलं तूप टाकून घ्यायचं. त्यामध्ये बदाम टाकून घ्यायचे, काजू टाकून घ्यायचे. दोन्ही तुपामध्ये चांगले परतून घ्यायचे.
काजू बदाम परतून झाले आहे. मिक्स करून घ्यायचं. दूध टाकून घ्यायचं. दूध थोडंसं आटले की साखर टाकून घ्यायची, त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे तूप टाकून घ्यायचं. डाळीचा हलवा तयार झाला आहे. वेलची टाकून घ्यायची. मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. सोप्या आणि झटपट पद्धतीने मूग डाळीचा हलवा बनवला आहे. रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.